नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या रेसिपीमध्ये. आणि आज मी बनवणार आहे मस्त असा टेम्पटिंग चिकन ग्रीन खिमा. चला मग बघूया कसा बनवलेला आहे तो. तर हे बघा, बघू शकता एकदम छान असा ग्रीन कलर आलेला आहे आपल्या चिकनच्या खिम्याला आणि खूप छान बनलेला आहे. तर बघूया कसा बनवलेला आहे. चला तर मग, तर त्यासाठी मी घेतलेला आहे चिकन आहे हे, आणि हे बोनलेस आहे. ते चिकन मी चिकन शॉपमधूनच बारीक करून आणलेलं आहे. त्याचे जे पीसेस आहे ते थोडेसे मीडियम ठेवलेले आहे, जास्त बारीक केलेले नाही आहे. तुम्हाला हवं असेल बारीक तर तुम्ही जास्त बारीक करू शकता. त्यानंतर मी दोन ते तीन पाण्याने व्यवस्थित चिकन जे आहे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, बघू शकता धुतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये मसाले काय जाणार आहे ते बघूया. तर फोडणीसाठी आपल्याला हवा आहे कांदा, अद्रक लसूण, हिरवी मिरची. हिरवी मिरची तुम्हाला तिखट कसं हवं आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. नंतर पुदिना घेतला आहे, कोथिंबीर आणि कढीपत्ता, असं सर्व जे आहे ते घेतलेलं आहे. नंतर हा आपला हिरवा वाटाणा घेतलेला आहे, जो की शेंगाचा एकदम फ्रेश वाटाणा आहे. त्यानंतर थोडेसे खडे मसाले घेतलेले आहे मी, जे आपण रेग्युलर मसाल्यामध्ये यूज करतो भाजीमध्ये. त्यानंतर अद्रक आणि लसूण खलबत्त्या मी मध्ये बारीक करून घेतलेला आहे. आणि मसाला म्हणून आपल्याला कोथिंबीर, पुदिना आणि हिरवी मिरची, जसं तुम्हाला जास्त तिखट हवं असेल किंवा कमी तिखट हवं असेल तसं तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आणि हा जो हिरवा मसाला आहे तो वाटून घेणार आहे मी मिक्सरला लावून. हवं असल्यास थोडंसं पाणी टाकायचं आहे त्यामध्ये. नंतर पातेले घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं तेल ॲड केलेलं आहे. नंतर आपले जे खडे मसाले आहेत ते मी सर्व त्यामध्ये टाकलेले आहे, बघू शकता. आणि खडे मसाले थोडे परतवले की त्यामध्ये मस्त असा फ्रेश कढीपत्ता टाकायचा आहे. नंतर थोडासा दोन कांदे आहेत हे, ते पण त्यामध्ये मी बारीक कट करून टाकलेले आहेत. आणि कांदा जोपर्यंत ब्राऊन कलर त्याचा होत नाही तोपर्यंत परतवून घ्यायचा आहे. मस्त असं थोडासा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही कांदा सॉफ्ट झालेला आहे. त्यामध्ये अद्रक आणि लसूणची जी पेस्ट आहे ती त्यामध्ये टाकलेली आहे मी, आणि ते पण आता मिक्स करून घेते आहे थोडंसं, म्हणजे अद्रक लसूण जे आहे ते खाली लागू नये तोपर्यंत मिक्स करायचं आहे. नंतर आपल्याला जे खिमा आहे तो त्यामध्ये मी टाकलेला आहे. तर हा अर्धा किलो खिमा आहे तो पूर्ण मी त्यामध्ये टाकलेला आहे. आणि आता ते थोडंसं परतवून घेणार आहे मी. हे बघा, मस्त असं परतवून घ्यायचं आपला खिमा. आणि नंतर त्यामध्ये आपल्याला मसाले वगैरे, तुम्हाला गरम मसाला वगैरे अजून ॲड करायचा असेल तर तुम्ही अजून करू शकता त्यामध्ये. तर मी फक्त आता हे परतवून घेते आहे. मसाले आपले नंतर जाणार आहे त्यामध्ये. तर आधी आपण थोडीशी हळद टाकणार आहे त्यामध्ये, आणि हळद टाकल्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे त्यामध्ये. नंतर अजून मीठ त्यामध्ये ॲड होणारच आहे, तर मीठ मी टाकलेलं आहे. त्यानंतर पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून चिकन जे आहे त्याला पाणी सुटतं आणि ते पाणी आटण्यासाठी थोडंसं झाकून ठेवायचं आहे, बघू शकता. आणि चिकन जे आहे ते लवकरच शिजतं, त्यामुळे त्याला जास्त वेळ लागत नाही. हे बघा, आणि त्यामध्ये ते बारीक केलेलं आहे सर्व खिमा, म्हणून तो लवकरच शिजतो. त्यानंतर हिरवे वाटाणे आहे ते शेंगाचे ते घेतलेले आहे आणि वाटाणे जे आहे ते कच्चे आहेत. नंतर आपलं जे हिरवं वाटण आहे पुदिन्याचं आणि कोथिंबीरचं ते त्यामध्ये मी टाकलेलं आहे आणि हे सर्व जे आहे ते मिक्स करून घेते आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. मिक्स केल्यानंतर हे बघा, थोडंसं त्यामध्ये पाणी पण तुम्ही ॲड करू शकता. गरम पाणी टाकलं तर अजूनच चांगलं त्याची टेस्ट जी आहे ते तशीच राहते, म्हणून शक्यतो त्यामध्ये गरम पाणी टाका तुम्ही आणि टेस्ट छान येते त्याची. तर मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे त्यामध्ये आणि अजून थोडंसं मिक्स करून घेते आहे. तुम्हाला अजून थोडंसं टेस्टी होण्यासाठी तुम्ही अजून चिकन मसाला किंवा गरम मसाला त्यामध्ये ॲड करू शकता. मी फक्त खडे मसाले ॲड केलेले आहे त्यामध्ये आणि पाच मिनिटासाठी झाकून ठेवलेलं आहे. बघू शकता मस्त पाणी पण आटलेलं आहे, चिकन पण शिजलेलं आहे, मस्त आपला ग्रीन जो खिमा आहे तो रेडी झालेला आहे. आता मी तो सर्व करून घेते आहे. खिमा जो आहे नेहमी पावासोबतच छान लागतो, म्हणून मी पाव घेतलेला आहे, लिंबू, कांदा आणि मस्त असा गार्निशिंगसाठी थोडंसं हे ठेवलेलं आहे त्यावरती पुदिन्याचं पान आणि खूप छान असं आपले रेसिपी जी आहे ती रेडी झालेली आहे.
रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.